मित्रांनो, आपण शेणखत का वापरतो? कारण शेणखतामुळे आपल्या जमिनीची सुपीकता वाढते, जमिनीत पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते आणि पिकाच्या पांढऱ्या मुळाचा विकास योग्य पद्धतीने होतो आणि जमिनीमध्ये एनपीकेचं प्रमाण देखील वाढले जाते. या अशा काही गोष्टी आहेत ज्यामुळे आपण आपल्या पिकामध्ये शेणखत वापरतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओचा आपला टॉपिक हाच आहे की आपण शेणखत वापरताना कोणत्या गोष्टींची काळजी घेतली गेली पाहिजे, कशा पद्धतीचा आपण शेणखत वापरलं पाहिजे. कारण बऱ्याचदा काय होतं ना, बऱ्याचशे शेतकरी शेणखत हा योग्य पद्धतीचा वापरत नाही, ज्याच्यामुळे त्यांना मोठ्या प्रमाणात पिकाचं नुकसान झालेलं पाहायला मिळते. मी सध्या फील्डवर होतो शेतकरी मित्रांनो आणि मी तुम्हाला लाईव्ह प्रत्यक्ष काही दाखवणार आहे की शेतकरी काय चुका करत असतात ना, आपण काय टाळायला पाहिजे. तर नमस्कार, मी वैभव तुमचं पुन्हा एकदा आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, जर आपण व्हिडिओवर पहिल्यांदा असाल तर नक्कीच आपल्या या पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इकडे आपल्याला असेच इन्फॉर्मेटिव्ह माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायला मिळतात. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहत असाल इकडे हा शेणाचा उखुंडा एका शेतकऱ्याने टाकलाय. तुम्ही इथंच नाही तर इकडे बघत असाल, हा एक आहे, तो एक आहे, असे नाही का शेतकऱ्यांनी वेगवेगळे टाकले आहे. पण शेतकरी मित्रांनो, हा योग्य पद्धतीने कुजला आहे का? तुम्हाला काय वाटतंय? नाही. पाहत असाल तुम्ही असे ढेकडेचे ढेकडे इथं पडलेले दिसत आहे, तर हा योग्य पद्धतीने शेणखत कुजलाच नाहीये. याचे आपल्याला मोठे नुकसान पाहायला मिळतात शेतकरी मित्रांनो. तर आपण आधी ते जाणून घेऊया की कोणते शेणखताचे आपल्याला नुकसान झालेले पाहते. जसं तुम्ही इकडे बघत असाल, या शेतकऱ्यांनी इथं हा शेणखत टाकलाय. हा जर आपण आपल्या जमिनीमध्ये टाकला ना, तर हा काय करत असते, तिथे कुजण्याची प्रोसेस सुरू करत असते आणि जमिनीमध्ये असणारे एनपीके किंवा जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य आहे, जे ऑर्गॅनिझम त्याला कुजण्यासाठी लागत असतात ना, ते तो जमिनीकडून घेत असते. आणि ज्या वेळेस आपण शेणखत असंच टाकून देतो ना, तर तीन चार महिने आपल्या पिकाला त्याचा मोठा नुकसान होत असते. पिकाला एनपीके किंवा न्यूट्रिशन मिळत नाही, त्यामुळे पिकाची म्हणावी तशी वाढ होत नाही, पीक हे भाजल्या जाते. आता भाजते काहून? कारण जर आपण असाच हा शेणखत टाकला ना, तर जे त्याची प्रोसेस आहे कुजण्याची, त्यावेळेस शेणखतामध्ये मोठ्या प्रमाणात उष्णता वाढते आणि त्या उष्णतेमुळे आपलं पीक खराब होण्याची शक्यता दाट. मध्ये दुसरा एक नुकसान म्हणजे शेतकरी मित्रांनो, यामध्ये काय होते, हुमणे, उधळी, वाळवी यांसारखे जे काही अळी आहेत जे आपल्या जमिनीमध्ये असतात, तर या शेणखतामध्ये हुमणे, उधळी, अळीचे कोश देखील असतात आणि ते काय करत असतात, जमिनीमध्ये गेल्यावर ऍक्टिव्ह होत असतात ना, त्याचा फटका आपल्याला समोरचे जे आपण पीक घेतो ना तिथे होत असते. हा एक आपल्याला मोठा नुकसान होते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, यामध्ये काय असते ना, काळी कचरा आणि तणांच्या बिया सुद्धा असते शेणखतात. जर आपण असाच विदाऊट कुजलेलं शेणखत टाकलं ना, तर आपल्या जमिनीमध्ये तणांचा प्रादुर्भाव वाढण्याची दाट शक्यता आपल्याला झालेली पाहायला मिळते. अशा पद्धतीचे बरेचसे नुकसान आपल्याला या शेणखतामुळे पाहायला मिळते. म्हणून तुम्ही शक्यतो चांगलं कुजलेलं शेणखत वापरा शेतकरी मित्रांनो, चांगले कुजलेलं शेणखत वापरा आणि तेव्हाच तुम्हाला त्याचा फायदा झालेला पाहायला मिळेल. हे अशा पद्धतीचे ढिग ढिग टाकून बिलकुलही चुका करू नका. तीन महिन्याआधी चांगल्या पद्धतीने शेणखत कुजवा, त्याच्यानंतरच तुम्ही शेणखताचा तिकडे वापर करा. इकडे तुम्हाला पुन्हा दाखवतो शेतकरी मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे ना, आता तुम्ही म्हणाल की सर शेणखत कुजवायचं कसं, तर मी तुम्हाला शेणखत कुजवण्यासाठी सुद्धा एक जबरदस्त डिकम्पोजर सांगतो. आपल्याकडे डिकम्पोजर वेगवेगळ्या कंपनीचे मिळत असतात. आपण भूमी ॲग्रोचा एक डिकम्पोजर येते, आपण त्याचा वापर तिकडे करू शकतो. त्याचं प्रमाण आणि मी ते डिस्क्रिप्शन मध्ये देतोय. दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपण यामध्ये काय करायचं आहे ना, जे काही बॅक्टेरिया आहेत त्याचा वापर करायचा आहे, ज्यामध्ये तुम्ही काय करू शकता, गूळ घेऊ शकता, ताक घेऊ शकता, बेसन घेऊ शकता आणि ते आपण एक स्लरी आपण या शेणखतामध्ये टाकू शकतो. त्याच्यामुळे सुद्धा हे कुजण्यास मदत झालेली पाहायला मिळते. दुसरं म्हणजे आपण जे याला काय करायचं, ओलं करून घ्यायचं, त्यानंतर इकडे आपण बुरशीजन्य रोगाच्या नियंत्रणासाठी ट्रायकोडर्मा किंवा पीएसबी सारखे जे काही जीवाणू आहे, ऑर्गॅनिक जीवाणू, त्याचा सुद्धा वापर इकडे नक्कीच करू शकतो. तर या पद्धतीने तुम्ही करा. यामध्ये तुम्ही युरिया शिंपडू शकता, यामध्ये तुम्ही एस एस पी शिंपडू शकता. हे देखील तुम्हाला कुजवण्यासाठी मदत करत असते. पण शक्यतो माझं आवर्जून तुम्हाला म्हणणं आहे की शेणखत हे चांगल्या पद्धतीचं कुजलेलंच वापरा, कारण शेणखतामुळे शेणखतामध्ये जे काही असणारे जीवाणू आहेत ते आपल्या पिकाच्या वाढीसाठी मदत करत असतात. तेच तेव्हाच काम करतात जेव्हा शेणखत हे चांगलं कुजलेलं असेल. शेतकरी मित्रांनो, हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही कशा पद्धतीचं शेणखत वापरता, ते कुजवण्यासाठी कोणते प्रोसेस करताय ते सुद्धा कमेंटमध्ये द्या, कारण इतर शेतकऱ्यांना त्याचा फायदा झालेला पाहायला मिळेल. अशाच माहितीसाठी आपल्या पेजला पुन्हा एकदा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.